समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर नवरात्रीचे पवन पावन असे दिवस चालू आहेत आणि या दिवसामध्ये आपण मातेची जेवढी होईल शक्य आपल्याला तेवढी आपण पूजापाठ करायचा आहे. असं म्हटलं जातं की नवरात्रीच्या या दिवसामध्ये आपण जास्तीत जास्त मातेची जेवढी सेवा करू, पूजा करू, विविध उपाय करू, तेवढीच माता लवकर प्रसन्न होत असते. कारण एरवीच्या दिवशी आपण जेवढी पूजा करतो त्यापेक्षा जास्त शक्ती किंवा जास्त एक सूक्ष्म प्रकाराचा वास जो आहे मातेचा आपल्या आजूबाजूला असतो. कारण की या दिवसामध्ये माता ही पृथ्वी तलावरती येत असते आणि ती एक सूक्ष्म स्वरूपात आपल्या घराजवळ किंवा आपल्या घराच्या आसपास ती या पृथ्वीवरच फिरत असते आणि ती निरखून बघत असते की कोण भक्त माझी किती सेवा करत आहे, कोण भक्त मला मिळवण्यासाठी काय काय प्रयत्न करत आहे, कोणाला माझी जास्त गरज आहे, कोण आतुरतेने मला आवाज देत आहे. त्यामुळेच मित्रांनो, आपल्याला अगदी मनापासून या दिवशी मातेची सेवा करायची आहे, जेणेकरून येणारं जे संपूर्ण वर्ष असेल, आयुष्य असेल, तिथून तुम्हाला माता कधीही सोडून जाणार नाही. तुमच्या घरामध्ये तिचा सदैव वास होणार आहे. त्यासाठीच आपण विविध उपाय देखील करायचे आहेत मित्रांनो. तर तुम्हाला माहीतच आहे की नवरात्री दिवशी आपण नऊ दिवस नऊ स्वरूपाच्या देवींचं जे आहे ते पूजन करत असतो. नऊ प्रकारच्या देवी जर एकाच देवीमध्ये येऊन आपल्याला आशीर्वाद देणार असतील तर आपल्याला सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य सगळ्या काही गोष्टी आपल्याला एकसाथच मिळणार आहेत मित्रांनो. त्यामुळे आपल्याला वर्षभर अगदी देवीची पूजापाठ जास्त करायची गरजसुद्धा लागणार नाही. जर या नवरात्रीमध्ये जर तुम्ही असं खास सेवा केली तर माता ही तुमच्यावरती लवकर प्रसन्न होणार आहे. तर मित्रांनो, शास्त्रामध्ये तर बरेच काही उपाय दिलेले असतात, पण त्यातला त्यात एक खास उपाय आहे तो म्हणजे कवड्यांचा उपाय. तर कवड्यांचाच उपाय का असा तुमच्यापुढे प्रश्न निर्माण झाला असेल तर आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की माता जी आहे लक्ष्मी माता ही समुद्र मंथनातून प्रकट झालेली होती आणि मातेला शंख, कवडी अशा या ज्या वस्तू आहेत मातेच्या आवडीच्या त्या मातेला अतिप्रसन्न करत असतात. म्हणजेच काय की माता अशा ज्या उपायांमुळे माता लवकर प्रसन्न होत असते. मातेला अगदी कवडी बघितली ना तरी माता ही लगेच प्रसन्न होत असते. त्यामुळे मित्रांनो, तुमच्या घरामध्ये अजूनसुद्धा जर तुम्ही कवड्या आणलेल्या नसतील किंवा मंदिरामध्ये कवड्या ठेवलेल्या नसतील तर तुम्हाला नवमीचा दिवस एकदम उत्कृष्ट दिवस आहे की तुम्हाला अकरा कवड्या तुमच्या घरी घेऊन यायच्या आहेत. अकरा पिवळ्या पिवळ्या कलरच्या क कवड्या ज्या आहेत ते तुम्हाला तुमच्या मंदिरामध्ये ठेवायच्या आहेत मित्रांनो. पण त्याच्यावरती अगदी यथासोक्त पूजा करून, पाठ करून, मंत्रजप करून मगच त्या कवड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. उगाच मार्केटमधून कवड्या आणल्या आणि त्या मंदिरात ठेवल्या त्याला काहीच अर्थ नाही मित्रांनो. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित कवड्यांचं पूजन कसं करायचं हा एक व्हिडिओ बघा आणि त्यानुसार तुम्हाला ते करायचं आहे मित्रांनो.
त्यानंतर आपण पाहतो की मातेला ज्या काही आवडीच्या वस्तू असतील, म्हणजेच कमळगट्ट्याची मणी असतील किंवा कमळाची फुलं असतील, लाल कलरची चुनरी असेल, अशा ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला या नवमीच्या दिवशी मातेला तुम्हाला दान करायच्या असतात. माता ही अतिप्रसन्न होत असते. जर नवमीला तुम्ही एक जरी कन्या घरी बोलवून तिचे पाय धुतले, तिला हळद कुंकू अक्षता वाहून तिला काही गोष्टी अर्पण केल्या, एखादं फळ जरी दिलं तरी माता ही तुमच्यावरती अतिप्रसन्न होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक गुप्त उपाय असा करायचा आहे, तो म्हणजे नवरात्रीच्या दिवशी तुम्हाला माते मातेला ज्या आहेत ह्या कवड्या अर्पण करायच्या आहेत मित्रांनो. म्हणजेच काय की अकरा कवड्या ज्या आहेत ते तुम्हाला नव नवमीच्या दिवशी सकाळी एका ताटावरती ठेवायच्या आहेत. त्यानंतर त्याची यथासोक्त तुम्हाला पूजा करायची आहे. म्हणजे सर्वप्रथम त्या पाण्याने त्याच्यावरती पंचामृत टाकून त्या धुवायच्या आहेत. त्यानंतर हळद कुंकू लावून अकरा वेळा लक्ष्मी सुक्तम बोलायचं आहे, लक्ष्मी अष्टक बोलायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मातेची आरती करायची आहे आणि त्यानंतर त्या कवड्या ज्या आहेत त्या आपल्या घटामध्ये तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. म्हणजे मातेला त्या कवड्या तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल की आमच्याकडे जर घट नसतील तर आम्ही काय करायचं म्हणून, तर तुम्ही त्या कवड्या ज्या आहेत त्या लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायच्या आहेत. छोटे छोटे पीस करायचे आहेत लाल कलरच्या कपड्याचे. एक कवडी तुमच्या दरवाजाच्या बाहेर बांधायची आहे, एक कवडी तुमच्या तिजोरीच्या इथे तुम्हाला ठेवायची आहे आणि त्यातील एक कवडी जी आहे ती तुम्हाला तुमच्या किचनमध्ये पण जिथं पवित्र जागा असेल त्या जागेवरती तुम्हाला ठेवायची आहे मित्रांनो. ते अन्नपूर्णेचं स्वरूप म्हणून आपण तिथं ठेवत असतो. आणि दुसरी जी कवडी आहे ती तुम्हाला तुमच्या अंगणामध्ये किंवा तुळशीच्या इथे मातीमध्ये तुम्हाला ती दाबून ठेवायची आहे मित्रांनो. अशा पद्धतीने त्यातली काही कवड्या, एक नाही तर तुम्ही दोन, तीन, पाच अशासुद्धा कवड्या तुम्ही ठेवू शकता. या कवड्या म्हणजे मातेचं स्वरूप असतात आणि नवरात्री दिवशी मातेच्या समोर बसून आपण मातेच्या समोर बसून त्याच्यावरती मंत्रोच्चार करून या जेवढ्या जेवढ्या पण या कवड्या असतील त्याच्यावरती आपण त्याच्यावरती सेवा केलेली असते. आणि ही सेवा केलेल्या कवड्या आपण जेव्हा आपण आपल्या इतरत्र घरामध्ये ठेवत असतो त्याचं एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते आणि मातेचा आशीर्वाद स्वरूप आपण आपल्याजवळ त्या ठेवत असतो मित्रांनो. आणि त्यामुळेच आपल्याला चांगले दिवस हे तिथून पुढे बघायला मिळत असतात, कारण की मातेचा सूक्ष्म स्वरूपात वास जो आहे तो कवड्यांमध्ये होत असतो. कारण की कवडी बघितली की मातेला अति आनंद होत असतो आणि त्या कवड्यांमध्ये ती वास करत असते मित्रांनो. जो कोणी कवडी हातात जरी घेतो किंवा त्याला स्पर्श जरी करत असतो, मातेसाठी ती व्यक्ती अतिशय महत्त्वाची ठरत असते. माता कधीही त्या व्यक्तीला वाईट किंवा दुःखात बघू शकत नाही जी कवड्यांबद्दल एवढी सेवा करत असते, कवड्यांबद्दल एवढं तिच्या मनामध्ये भाव असतात, त्या व्यक्तींसाठी माता कधीही लांब करत नाही त्या व्यक्तीला.
त्यामुळे मित्रांनो, ह्या कवड्यांचा उपाय जो आहे ते तुम्हाला आवर्जून नक्कीच करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो आपल्या घरामध्ये शेवटच्या या नवमीच्या दिवशी तुम्हाला उंबऱ्यावरती सुद्धा एक लवंग आणि एक वेलची जी आहे ती प्रज्वलित करायची आहे कापरासोबत. असं केल्याने सुद्धा आपण मातेला प्रसन्न करू शकतो, कारण की लवंग वेलची जी आहे त्या मातेला अतिप्रसन्न करत असतात. त्यामुळे हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये आवर्जून करायला हवेत मित्रांनो. त्याचबरोबर नवमीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या मंदिराला जे आहे ते पुरणपोळीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा असतो. अष्टमीला तुम्हाला सुद्धा नैवेद्य बनवायचा असतो. कडाकणे धपाटणे हा नैवेद्य तुम्हाला बनवायचा आहे. जर तुमच्याकडे घट नसतील तर तुम्हाला मंदिराला हा नैवेद्य तुम्हाला नक्कीच बनवला पाहिजे. ही माळ जी आहे ती तुम्हाला मंदिराला तुमच्या दुर्गा देवीचा फोटो असेल किंवा मातेचा फोटो आहे असेल मंदिरामध्ये तर तुम्हाला ती माळ नक्कीच मंदिराला सुद्धा घालायची आहे. या दिवशी या दोन दिवशी तुम्हाला मातेला हे दोन नैवेद्य जरी दिले तरी तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी ही नांदणार आहे मित्रांनो. अजून एक कवडीचा असा उपाय म्हणजे तुम्हाला एक कवडी जी आहे ती नवमीच्या दिवशी तुम्हाला एका वाटीमध्ये ठेवायची आहे. त्यावरती तुम्हाला हळदीचं जे पाणी आहे ते करून त्या कवडीवरती ओतायचं आहे आणि अशा कवडीवरती श्री महालक्ष्मी सुक्तम अकरा वेळा लक्ष्मी मंत्राचा जप जो आहे तो तुम्हाला करायचा आहे आणि त्या हळदीच्या पाण्यामध्ये ती कवडी तुम्हाला भिजू घालायची आहे. पूर्ण रात्र आणि पूर्ण दिवस तुम्हाला ती कवडी त्या हळदीच्या पाण्यामध्येच तुम्हाला ठेवायची आहे आणि त्यानंतर ज्या दिवशी घट उठणार त्या दिवशी तुम्हाला ती घटासोबत एकतर विसर्जनसुद्धा तुम्ही करू शकता किंवा जर तुम्हाला ती तुमच्या तिजोरीमध्ये माताचा आशीर्वाद स्वरूप तुम्हाला ठेवायची असेल तर ती तुम्ही ठेवू शकता. एक माताला मातेची सेवा म्हणून तुम्ही त्या कवडीवरती ती सेवा केलेली असते मित्रांनो. त्यामुळे ती जर कवडी तुम्ही तुमच्या घरातील जिथं तुम्ही तांदूळ ठेवता त्या डब्यामध्ये जर ती कवडी ठेवली ना तर त्याचा तुम्हाला जास्त चांगला परिणाम हा बघायला भेटू शकतो. कारण की आपली आपल्या घरातील अन्नधान्य असेल हे कधीही लवकरात लवकर संपू नये किंवा अन्नधान्य आपलं कायमस्वरूपी टिकून राहावं, आपल्या घरामध्ये उपासमारीची वेळ कधी येऊ नये यासाठी हा उपाय मित्रांनो तुम्हाला नक्की करायचा आहे. कारण की हे अष्टमी आणि नवमी हे दोन दिवस असे असतात की या दिवशी आपण जे काही उपाय करत असतो त्यासाठी माता ही आपल्याला चांगला आशीर्वाद देत असते मित्रांनो. त्यामुळे नक्की लक्षात ठेवा, हा जो कवडीचा उपाय आहे तुम्हाला अष्टमी किंवा नवमीला नक्की करायचा आहे. तुम्हाला जेवढं शक्य होईल, तुम्हाला जेवढं जमेल तेवढा उपाय करायचा आहे. पण या अष्टमी किंवा नवमीला मातेच्या समोर कवड्यांचं पूजन करायला विसरू नका. अगदी काहीच नाही केलं, तुमच्या घरामध्ये मंदिरामध्ये जरी कवड्या असतील, कवड्याची माळ असेल तर ही माळ तुम्हाला अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी ती घटाच्या समोर एका स्वच्छ कपड्यावरती तुम्हाला ठेवायच्या आहेत कवड्या, त्यांचं पूजन तुम्हाला करायचं आहे आणि तिथे बसून तुम्हाला लक्ष्मी स्तोत्र असेल, श्री सुक्तम असेल, लक्ष्मी अष्टकम असेल, जेवढं जमेल तेवढी सेवा त्या कवड्यांवरती तुम्हाला करायची आहे, जेणेकरून वर्षभर त्या कवड्यांच्या स्वरूपात मातेचा आशीर्वाद आपल्या घरावरती राहणार आहे. कारण की मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं की माता कवड्या बघितलं की माता त्या कवड्यामध्ये एक सूक्ष्म स्वरूपात तिचा निवास होत असतो मित्रांनो. त्यामुळे अशी सेवा आपल्यालाही जरूर करायची आहे. तुमच्या घरामध्ये अगोदरच ज्या कवड्या आहेत त्यांच्यावरती का होईना पण ते घटासमोर ठेवून तुम्हाला सेवा करायची आहे आणि मग त्यानंतर कवड्या उचलून तुम्हाला तुमच्या मंदिरामध्ये किंवा तुम्ही जिथं कुठे कवड्या ठेवल्या असतील त्या जागी तुम्हाला ते ठेवायचे आहेत मित्रांनो. पण लक्षात घ्या, अष्टमी किंवा नवमी या दोन दिवशी या कवड्या तुमच्या घटाच्या समोर किंवा तुमच्या मंदिराच्या समोर ठेवून, माता दुर्गेच्या फोटोच्या समोर ठेवून तुमचे तुम्हाला त्याच्यावरती ही सेवा नक्की करायची आहे मित्रांनो. तर नि म नक्की हा उपाय करा, उपायाचा अनुभव घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला उपाय कसा आवडला. तुमच्या घरीसुद्धा कवड्या आहेत का, तुम्ही किती कवड्यांची सेवा करता हे सुद्धा नक्की सांगा. धन्यवाद.